Kolhapur आतील वालावलकर ट्रस्ट हॉस्पिटल आणि चैतन्य नेत्रालयाच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियानाचं औचित्य साधून पोलिसांसाठी नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात 100पेक्षा अधिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या डोळ्यांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आले.
ऊन वारा असतानाही वाहतूक पोलीस शहरातील चौका चौकात उभे असतात. धूळ आणि उन्हामुळे या पोलीस कर्मचाऱ्यांच्या डोळ्यांना इजा होऊ शकते. Kolhapur आतील उद्यमनगर इथल्या वालावलकर ट्रस्ट हॉस्पिटल आणि चैतन्य नेत्रालयाच्या वतीनं आज शहर वाहतूक नियंत्रण शाखेतील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. या संस्थेची अत्याधुनिक वैद्यकीय व्हॅन आज सकाळी शहर वाहतूक नियंत्रण शाखेत आली. डॉक्टर वीरेंद्र वणकुद्रे, पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, उपनिरीक्षक विजय कोळेकर यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. तज्ज्ञ डॉक्टरांनी अत्याधुनिक मशीनद्वारे पोलीस कर्मचाऱ्यांच्या डोळ्यांची तपासणी केली. तसंच ज्यांना चष्मा आहे त्यांना नंबर काढून दिले. त्याशिवाय डोळ्यांच्या विविध समस्यांविषयी माहिती देऊन डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. 100पेक्षा अधिक पोलीस कर्मचाऱ्यांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी जायंट्सच्या बबिता जाधव, शुभांगी तावरे, आरोग्यमित्र राजेंद्र मकोटे, सुभाष मोरे, विवेक घाटगे, हवालदार दिवाकर होवाळे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.